मेहनतीचा आहे. कुठं चोरी लपी करून डाका टाकून काही हा व्यवसाय करत नाही आपण. अतिशय इमानदारीने हा व्यवसाय करतात. आणि एका इकडे सरकार लेक लाडकी योजना सुरू करतं आणि दुसऱ्या इकडे चाराले जमीन सुद्धा देत नाही, तर हा विरोधाभास आहे. कष्ट करणाऱ्यांना उपाशी मरा आणि योजना घेऊन घरी बसून तूप रोटी से खाव अशी व्यवस्था आहे. आणि नेहमी आपण ह्या बाबतीत बोलत असतो का जो अधिक कष्ट करतं त्याला कुठेतरी काही भेटलं पाहिजे. आणि ती व्यवस्था सरकार करत नसेल तर मला वाटतं एक भूमिका आपल्याला घ्यावं लागेल. आता मी आमच्या शिरसगाव, कसबा, परतवाडा आणि दर्यापूर या भागात 6000 हेक्टर जमीन सामाजिक वनीकरणची आहे. 6000 हेक्टर म्हणजे नाही म्हटलं तरी सायंकाळी 12 आणि 1500 हेक्टर, 15,000 हेक्टर, 15,000 हेक्टर जमीन तिथे आहे. आपल्याला थोडा व्यवस्थित जर प्लॅनिंग करून दिलं, तुम्ही आम्हाला 2-3 दिवसात जर माहिती दिली तर किती मेंढपाळ अकोला मध्ये आहे, किती मेंढपाळ अमरावतीमध्ये आहे. अमरावती म्हणजे आपण पहिले हे चांदूर बाजार, अचलपूर आणि अंजनगाव आणि अकोटपर्यंत आपण पहिले त्या 4 तालुक्याचा विषय करू. आणि एक खट्टे सगळं अंगावर घेतलं तर अडचण होईल. तर या 4 तालुक्यात मेंढपाळाची संख्या आणि त्याच्याकडे असणाऱ्या मेंढीची संख्या ते जर व्यवस्थित आणून दिलं तर मग आपण व्यवस्थित काय झालं, तुम्ही जिथं चाराचे अकोटला ते बफर झोनमध्ये गेलं, सामाजिक वनीकरणमध्ये ते काही जंगल राहिलं नाही. 2006मध्ये तुम्ही तिथं मेंढपाळाच्या 5 चारा करत होते, पण आता ते 2021 पासून बफर झोनमध्ये गेल्यामुळं तिथं तुम्हाला नेहमी संघर्ष करणं, ते पैसे भरणं हे आयुष्याला येऊ नये. सुख शांती पाहिजे आखरी. आणि म्हणून कायमचं आपल्याला जंगल कसं भेटेल याच्यासाठी आपण मी लागन तेवढी मेहनत करायला तयार आहोत. इथं झालं तर इथं, नाहीतर मग आंदोलन करून काम करायचं तर आंदोलन सुद्धा करू आपण. पण तुम्ही जर व्यवस्थित माहिती आणून देऊ शकत असाल म्हणजे तुम्ही आज सगळी माहिती आणा आणि एवढे जण याची गरज नाही, एका एका तालुक्यातले 4-4 लोक या पहिले आपण जेव्हा बैठक घेऊ, कारण तुम्हाला तिकडे काम असतं. तर 4-4 लोक जर आले तर मी सामाजिक वनीकरणचा एक पत्र आम्ही आजच देतो. तर चराईसाठी आता परतवाडा आणि शिरसगाव कसबा म्हणजे या 50 किलोमीटरमध्येच 20 किलोमीटरमध्येच आपल्याला 15,000 एकर जमीन आहे आणि ते चराईसाठी देता येतं, ते काही विषय नाही आहे, तुम्हाला काही अडचण नाही आहे ना.
नाही आहे. तर मग अशा जमिनीवर आपण जर त्या 4 महिने घालवले आणि अधिक काही आकोटले असू शकते, अंजन जे जमीन आपण वापरू शकतो, कायद्यानं आपल्याला जो अधिकार दिला तो पहिले वापरला पाहिजे का नाही? उगाच मग आपला संघर्ष होण्यापेक्षा मला असं वाटते का, कारण बफर झोनला मेंढीला आता त्यांनी बंदी घातलेली आहे आणि माटे आधी कोणतं दुसरं झोन कोणतं असतं?
टायगर.
नाही, टायगर नाही, बफर झोन नंतर दुसरं अधिक एक झोन येते ना, ते मेन झोन असतं ते कोर एरिया. कोर एरियामध्ये तर शक्यच नाही. तर मला असं वाटतं का आपण हा प्रश्न व्यवस्थित बाय प्लॅनिंगनं हा सोडवू शकतो. नाही सुटला तर आपण आंदोलन करून सोडू आणि त्या आंदोलनात बच्चू कडू पहिल्या क्रमांकावर होईल. ते सुद्धा मुद्दा. तर संघर्ष केल्यापेक्षा कायद्यानं काय घेता येते ते आपण पहिले पाहिलं पाहिजे, बरोबर आहे ना? तर ते नेहमीसाठी होईल, आता केलं तर ते नेहमीसाठी होईल. तर तुम्ही 2 दिवसात जर माहिती आणली तर मी 28, 29 नाही आहे, 30 किंवा 31ला तुम्ही या. 31ला आलं तर तेपर्यंत आता तुम्ही थोडं कुठं काय करायचं आहे, कारण की आजही मला त्या फॉरेस्ट अधिकाऱ्यांना एक व्हिडिओ पाठवला, अंजनगावच्या जंगलामध्ये फॉरेस्टमध्ये मेंढरं चरत आहे आणि ते वाट पाहत आहे का कोर एरियात कधी जाते, कोर एरियात गेली का अधिक गुन्हे दाखल होईल, अधिक पैसे भरा, अधिक अंगावर दाखले गुन्हे दाखल करून घ्या. तर सध्या तुम्ही थोडंसं 2-3 दिवस तरी मला वाटते कसं व्यवस्थित राहता येईल ते पहा. आणि मग मी काय करतो, सगळ्या जमिनीची माहिती काढून घेतो, किती जमीन आपल्याकडे उपलब्ध आहे आणि ते किती चाराले तुम्हाला देऊ शकतो. हे जर माहिती भेटली तर मग आपला प्रश्न कायमचा मोकळा होते आणि नेहमीसाठी अडचण येत नाही. पहिले हे 4 तालुके आपण करू, बरोबर आहे ना? सगळीची तयारी आहे? कुणाला काही बोलायचं आहे?
सर, पिंगळीचा त्रास आहे थोडासा.
कुणाला?
पिंगळीचा विषय आहे. हे जे म्हणजे ते त्या क्षेत्रात अतिक्रमण काढायला मना नाही म्हणते तो साहेब, पण चरायले मना आहे.
अतिक्रमण काढले त्यांनी, पण मेंढ्यावाल्यांना अजिबात नाही म्हणतात.
अतिक्रमण काढले ना.
नाही, हे जर बफर झोन आणि फॉरेस्ट असेल, सामाजिक वनीकरण अलग आणि यांचा हा प्रादेशिक वनीकरण वेगळा भाग आहे, 2 कार्यालय झालं.
ते बफर झालं ते पहिले बफर डायरेक्ट येणं त्या रोडपर्यंत आलं ना, अकोट आपला जो जळगावचा रोड जाते ना.
बफर झोन बरोबर आहे, तो काही त्यांचा अधिकाराचा प्रश्न आहे का हा? तुम्ही ना नको.